महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत केली जाते. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये दिले जातात. आता ही रक्कम वाढणार आहे. विधानसभा निवडणुकीत जर Mahayuti सरकारचा विजय झाला तर महिलांना 2100 रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा होती. निवडणुकीत Mahayuti सरकारचा विजय झाला. या विजयाचे सर्वात जास्त श्रेय हे लाडकी बहीण योजनेला दिले गेले. एकीकडे सरकार महिलांना 2100 रुपये देणार असल्याचं सांगत आहे, तर दुसरीकडे लाडकी बहीण योजनेचे निकष हे बदलणार असल्याचंही सांगितलं जात आहे. एका कुटुंबातील फक्त 2 महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे हे दिले जाणार असल्याची चर्चा सध्या रंगत आहे. तसेच सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही अशी चर्चाही सुरू आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता मिळणार की नाही याबाबत संभ्रम हे निर्माण झाला. याबाबत अजित पवारांनी माहिती दिली. ajitpawar ज्येष्ठ कार्यकर्ते बाबा आढाव यांनी आत्मक्लेश आंदोलन होतं तेव्हा ajitpawar त्यांना भेटायला गेले होते. यावेळी त्यांनी माध्यमांना लाडकी बहीण योजनेबाबत प्रश्न विचारला होता. लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार आहे का असा प्रश्न विचारला होता. त्यावर ajitpawar म्हणाले की काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघालास, यामुळे सध्या तरी लाडकी बहीण योजनेचे निकष हे बदलणार नसल्याचं दिसत आहे.